प्रशांत कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. कोरटकरच्या जामिनासाठी वकिलांकडून अर्ज देखील आजच दाखल करण्यात आलेला आहे. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावरती 1 एप्रिलला kolhapur कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. त्यामुळे 1 एप्रिलला ही सुनावणी होत असल्यानं पुढील 2 दिवस प्रशांत कोरटकर याला कोठडीमध्येच काढावे लागणार आहेत. शिवरायांचा अवमान आणि इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याप्रकरणी कोरटकर हा सध्या kolhapur पोलिसांच्या अटकेत आहे. शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या घरावरती बुलडोजर चालवा अशा प्रकारची मागणी नागपूरच्या राजे मुधोजी भोसलेंनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे पत्राद्वारे केलेली आहे. देशद्रोहाचा खटला दाखल करून कोरटकरच्या सर्व संपत्तीवरती टाच आणण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
कोरटकरच्या संदर्भात मी एक मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी की त्याला देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करून त्याची जी प्रॉपर्टी आहे ज्यांनी त्यांनी इनलिगल जमा केली, आता त्याच्यावर अजून गुन्हे दाखल होऊन राहिले, कुणी ब्लॅकमेलिंगचं करतं, कुणी विविध गुन्हे करून राहिले, तर त्याची जी प्रॉपर्टी आहे ती संपत्ती ही सरकार जमा व्हावी आणि त्याच्या घरावर बुलडोजर चालवावी मागणी मी केलेली आहे.